दादा, शेठबाबापासून एक परंपरा आलेली आहे की शेठबाबांनी एकदा पॅनल जाहीर केलं का त्याच्यामध्ये बदल होत नाही. आज तुम्ही जे 21 जणांचे फॉर्म भरलेत त्याच्यात काय फेरबदल होईल का हे फायनल?
नक्कीच आदरणीय शेठबाबा असतील तर सगळ्यांना विचारात घेऊन पॅनलची बांधणी केलेली होती त्यांनी त्यावेळेला. नंतर अण्णा असतील, अण्णांनी पण त्या पद्धतीने खरं तर पॅनलची बांधणी केली आणि आम्ही पण आज बांधणी करताना सगळं पॅनल विचारात घेऊन भविष्याचा सगळा विचार करून सगळ्यात महत्त्वाचं का उमेदवार कोण आहेत, कुणाला पद मिळालं कुणाला नाही मिळालं याच्यापेक्षा ही संस्था जी आहे ही संस्था कशा पद्धतीने आपल्याला चालवायची. आज नाही म्हटलं तर कारखानदारी फार मोठ्या अडचणी आहेत. त्यामध्ये आता जर बघितलं तर 5 वर्षामध्ये आपण 2 प्रोजेक्ट महत्त्वाचे उभे केले. त्याच्यामध्ये एक म्हणजे डिस्लरीचं एक्सपान्शन केलं आणि नवीन म्हणजे का आपण मिलचं आणि प्लॅन्टचं एक्सपान्शन केलं. हे 2 प्रोजेक्ट फार मोठे केलेले आहेत आणि त्या प्रोजेक्टच्यामुळं खरं तर एक चांगल्या प्रकारचं क्रशिंग आपल्याला भविष्यकाळामध्ये या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून संस्थेचा विचार करून त्या ठिकाणी हे पॅनलची बांधणी केलेली आहे. आणि त्यामध्ये खरं तर इथून मागच्या काळात जर आपण बघितलं असेल का 21 पण जणांचं पॅनल डिक्लेअर केल्यानंतर त्याच्यामध्ये एकही उमेदवाराची माघार अजूनपर्यंत कधी झालेली नाही. त्याच पद्धतीने आता जे 21 जणांचं पॅनल उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये एकाही उमेदवाराची माघार होणार नाही. हे 21 उमेदवार उद्याचे या कारखान्याचे संचालक म्हणून काम करतील.